गावखेड्यापर्यंत पोहोचवणारी एस टी म्हणजे राज्य परिवहन महामंडळाची लालपरी, जी विद्यार्थ्यांपासून आजारी व्यक्तींना देखील सुरक्षित प्रवासाचा हक्क देते. महायुती सरकारने महिलांना पन्नास टक्के सूट दिल्याने महिला वर्गात आनंद आहे.
भगिनींनो, तुमची शक्ती काय आहे बघा. पन्नास टक्क्यात एसटीचा प्रवास दिला तर इतक्या भगिनींनी प्रवास केला की नुकसानीत असलेली एसटी नफ्यामध्ये आली आणि आता त्या ठिकाणी एसटीला फायदा होतो आहे आणि महिलांचा देखील कॉन्फिडन्स वाढलाय. त्या आता आपल्या घरी घरच्या पुरुषांना सांगतात, तुम्ही जर तालुक्याला जिल्ह्याला गेलात दुप्पट पैसा खर्च होतो, प्लस तुम्ही काहीतरी चैन त्या ठिकाणी करून येता. मी गेली अर्ध्या पैशामध्ये जाऊन येते आणि पैसे वाचवते, त्यामुळे तुम्ही घरी बसा आणि मला जाऊ द्या.
महाविकास आघाडीच्या काळात अडचणीत असलेली एस टी आता सुसाट निघाली असून उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक झाले आहे. पंचाहत्तर वर्षांवरील ज्येष्ठांना मोफत प्रवास आणि महिलांना पन्नास टक्के सूट दिल्याने एस टी अधिक सक्षम झाली असून महिलांचा प्रवास दररोज सहा हजार पर्यंत वाढला आहे. एकंदरच तोट्यात असलेल्या एस टी महामंडळाला महायुती सरकारनेच सक्षम बनवलं आहे.
खूप चांगलं आहे. आता महागाई खूप वाढून गेली आहे. आर्थिक बचतसाठी खूप जरुरी आहे आणि मोठे मोठे लोक तर मोठे मोठे लोक तर आपल्या यांनी जाऊ शकते, पण गरीब लोक वगैरे सगळे आम आदमीसाठी, गरिबांसाठी खूप चांगलं आहे हे.